तर पहिला राऊंड पाच षटकाचा होता, तीस दुसरा राऊंड चार षटकांचा आणि तिसरा राऊंड तीन षटकांचा. त्या पद्धतीने आपण पाहतोय. इथे टॉस जिंकल्या सालिम इलेव्हनने प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले, फलंदाजीला आमंत्रित केलंय अजमेरा दामत संघाला. अजमेरा दामत संघाकडून सलामीची जोडी मैदानावरती पाहतोय मुझाकिर मौलाना, आसिफ अकीब. थोडस सलामीच्या जोडीमध्ये बदल झालाय, आसिफ पप्पाच्या जागी अकीब. एक संघ दामतचा या ट्रॉफीचा हकदार ठरणार, कोणता तरी एक संघ, म्हणजे आज दामत जिंकणार. आणि जर खुरबाई जिंकला तर सर्व पैसे तो वापस आयोजनाला देणार. चला आतिश गोलंदाजी मार्कवरती अकीबसाठी पहिला चेंडू पंचाच्या डाव्या साईडने, राईट हँड ओव्हर विकेट. पहिला चेंडू टॉस केलाय, अब्जा चेंडू खाली आला, कोणत्या प्रकारच्या चुकी नाहीये, फलंदाज बाद. आज दामतच्या चौकात चौकात चौकामध्ये फलक लागेल अफजलचा. काय काम केलं अफजलनी. वाले हॉटेल तर शेलूच्या स्टेशन परत रोड रोड वरती बॅनर लागतील अफजाचे, कारण सात बाय नजे यांच्याकडून पाचशे रुपयाचा इनाम आलाय. आणि एवन जोडी यांच्याकडून पाचशे, म्हणजे इथं ध्यान तिकडे मच्छी दुकानात घेऊ नका वापस. अफजा महिनाभर का आम्हालाच नको जाऊ आता. अफलातून काय खेळ केला अफजलने. गोलंदाज तयार, पहिल्या चेंडूवरती पहिला विकेट मैदानात रवाना. टॅप केलाय चेंडूला, आपण पाहिलं गेलं एक धाव पुन्हा एकदा बबलू तिथे तयार, एकच धाव धाव फलकावरती ओपन होते. का दामतचे जे प्रेक्षक आणि इतर जे प्रेक्षक आहेत, जर आयवा झेल पकडला तर सातभाई नदी यांच्याकडून दोनशे रुपयाचा पारितोषिक. आयवा झेल हलक्या हाताने कट केलंय, तुम्ही त्या ठिकाणी तैनात, कोणत्या प्रकारची चुकीने एक धाव घेतली जाते. स्ट्राईक रोटेट करतोय मुजकीर, त्याला माहिती आहे आतिशची गोलंदाजी खेळून काढायची. जी चुकी वैष्णवी कंस्ट्रक्शन अंतर वरेडीने केली ती चुकी इथे मुजकीर मौलाना करत नाहीये, अजमेरा दामत करत नाहीये. जो अकीबने विकेट सोडला त्यानंतर पहिला सिंगल डबल वरती भर दिलाय, कोणत्याही प्रकारचा मोठा फटका मारत नाहीयेत.
अफलातून चेंडू, perfect yorker, boom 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 Bumrah, खतरनाक यॉर्कर, फलंदाज त्रिफळाची ठोक दिले. गेला, त्यालाही त्रिफळाचित केलं. अफलातून गोलंदाजी, गती जर पाहिली गेली ना अशी एकशे चाळीस एकशे पंचेचाळीसच्या मधल्या स्पीड मध्ये गोलंदाजी करतो. अफलातून स्पीड या गोलंदाजाला, काय गोलंदाजी करतोय, परफेक्ट यॉर्कर, फलंदाज त्रिफळाचित झाला. दांडी गुल सुफियान माघारी याला. नवीन फलंदाज आसिफ पापा. आशिषचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा बॅक टू बॉलर चेंडू होता. इथे चुकी चुकी चुकी, आणि क्रिकेटमध्ये म्हटलं जात आहे चुकीला माफी नाही. इथे झेल ड्रॉप झालाय, आसिफ बापाला दिलं जीवदान, बघूया त्याचा फायदा तो उचलणार का. अतिश काय गोलंदाजी करतो, अफलातून गोलंदाजी. फ्लॅट विकेटमध्ये जर याला बघितलं गेलं चेंडू थांबत नाही नजरेसमोर, एवढा वेगात चेंडू निघून जातो. पुन्हा एकदा चांगला चेंडू, गतिवान चेंडू आपण या ठिकाणी पाहतोय. अफलातून अफलातून गोलंदाजी. पहिलं षटक या ठिकाणी समाप्त झालंय. तीन षटकामध्ये आपण पाहतो पहिलं षटक पॉवर प्ले या ठिकाणी समाप्त झालंय. धावसंख्या फक्त दोन, दोन धावा आपण पाहतो धावफलकावरती लागल्या गेल्यात. दादा लाईट वाले दादा जरा बघा, चेक करा जरा, लाईट चेक करा.
चला, मॅच ऑन होते पुन्हा एकदा. अफजल गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय, ज्यांनी लगातार दोन मॅन ऑफ the match. बघा, एकीकडे गोलंदाज आहे ज्यांनी लगातार दोन मॅन ऑफ the match घेतल्या, दुसरीकडे फलंदाज आहे ज्यांनी लगातार दोन मॅन ऑफ the match घेतल्यात. इथे चांगलं दोघांमध्ये सूर असे दो हिरो. इथे कोणत्या प्रकारची चुकी नाही, बिग विकेट. मुझाकीर बॉलरला वापस पाठवलाय या ठिकाणी अफजलने. लाजवाब गोलंदाजी अफजल. आज जर सालिम इलेव्हन दामत संघ जर जिंकला आणि अफजल पुन्हा एकदा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार अफजलने प्राप्त केलं तर उद्या साई मंदिरच्या त्या नाक्यावरती मिजानभाई नजे यांच्या शॉपवरती अफजलचा बॅनर लागेल. लगातार तीन मॅन ऑफ the match जर भेटले, दोन तर झालेत, बॅनर लागेल त्याचा. पण एकीकडे पाहिलं गेलं दोन मॅन ऑफ the match घेणारे पुरस्कार होते, इथं मुझकीर मौलाना त्यांना वापस पाठवलंय. पण पिक्चर अभी बाकी आहे मेरे दोस्त, कारण इकडेही तरफदार गोलंदाजी, शेवट परत फलंदाज आहेत मन्नान. तर अफजल तयार गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा मनांसाठी.
इथे उर्फी चेंडू, सुफियान पुन्हा एकदा तयार. कोणत्या प्रकारची चुकी नाही, फलंदाज बाद, बॅक टू बॅक विकेट. अफलातून कामगिरी करतोय, प्रत्येक सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली. Back to back man of the मॅचचे wicket पारितोषिक पटकावले आणि पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती आला. पॉवर प्लेच्या षटकात दोन धावा होत्या, इथे चांगली गोलंदाजी करत असताना विकेट प्राप्त केलेत. जॉब आणि सांगितलं होतं मिजानभाई अब्जाने, जेव्हा आमची टुर्नामेंट असेल ना तेव्हा मी चांगला खेळेल. आणि खऱ्या अर्थाने आज मिजानभाई यांचा चषक आहे आणि अब्जा चांगल्या प्रकारे गोलंदाजी करतोय. इथे पुन्हा एकदा टॉस केले आहे, क्षेत्ररक्षक पोहोचणार का त्या ठिकाणी? अतिश प्रयत्न जर करत होता पण इथे एकच धावे होती, समाधान मानावं लागेल. चांगली गोलंदाजी लगातार विकेट प्राप्त करत असताना आलेली सिंगल. तर सौद भाऊ का जलवा कल दिखेगा. आणि सौदने सांगितलंय तीन सामने मी इथे खेळणार आणि शंभर प्लस धावा या मैदानावरती करणार. सौदभाई नजे यांनी या ठिकाणी यायचे. चांगला चेंडू आणि इथे गॅपमध्ये चेंडू. दोन बंधू आपण पाहतोय, लॉंग ऑफ लॉंग ऑफला खुरम नजे, बबलू दादा नजे. बऱ्याच दिवसानंतर खुरमबाईला थोडीशी इच्छा झाली, कारण खऱ्या अर्थाने मैदान उतरायचं ना, आज इच्छा खऱ्या अर्थाने त्यांनी ती खुश केलं, पूर्ण झालं. आणि बऱ्याच दिवसानंतर आपण पाहतो तिसऱ्या राऊंडला हा संघ मैदानात आहे. आणि जी प्रतीक्षा आहे कपची, ती प्रतीक्षा या ठिकाणी समाप्त होणार का, का पुन्हा एकदा अजमेरा इलेव्हन त्यांना भंग करणार, हे खऱ्या अर्थाने पाहावंच मिळेल. अब्जा चांगली गोलंदाजी करतो मनांसाठी आपण पाहतोय. मुजक्कीर यांचा भाऊ त्या ठिकाणी आहे, त्याच्या बॅटमधून आला सुंदर फटका, षटकार. मुदस्सिर के हर छक्के पे पाच सौ रुपया इनाम सऊद भाई इनकी तरफ से, बाय गूगल पे, बाय गूगल पे ना, ओके.
त्या ग्राउंडवर.
तर सात बाय नजे यांच्याकडून एक हजारचा पारितोषिक. बॅक टू बॅक दोन षटकार लगावचे आहेत आणि सौद याच्याकडून प्रत्येक षटकाराला पाचशे रुपये. मुदस्सीर याच्यासाठी हा पारितोषिक लागला गेलाय. मुदस्सीर आणि आसिफ बाप्पा बाय जीपे, आणि त्यांनी सांगितलं जीपे तुमच्या देखत केला जाईल, स्क्रीनशॉट तुम्हाला पाठवला जाईल. ओके, धन्यवाद. जबरदस्त जबरदस्त चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहतो आपण. बॉल कसा पण आडवा बॉल आणला पाहिजे आणि तिथे एक धाव. आणि एसटीच्या पाठीमागं भिंत आहे, तिला भेदणं कठीण आहे. चांगली गोलंदाजी आपण पाहतो या ठिकाणी. खुरम नसे गोलंदाजी मार्कवरती आहे, ज्यांनी विकेट बनवले खऱ्या अर्थाने ही स्पर्धा ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण ए वन जोडीला ज्यांनी खऱ्या अर्थ प्रेरित केलं ही स्पर्धा ठेवण्यासाठी तो म्हणजे खुरमबाई, ज्याच्याकडे पूर्ण नियोजन आयोजन आहे, गोलंदाजी मार्कवरती सज्ज आहे. इथे दूरवर होता चेंडू, आपण पाहिला गेला वाईटची एक धाव या ठिकाणी, एक धाव वाईटची एक धाव, त्यानंतर बॅटच्या सहाय्याने आपण पाहतोय ओव्हरथ्रो म्हणजे अर्थात एक्स्ट्रा ही वाईटची पुन्हा एकदा मोजली जाईल. वाईट चेंडू प्लस वन, दोन धावा. शोएब बाय या ठिकाणी आपण पाहतो डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला होता. दोन धावा आल्या, धावसंख्या स्कोर कार्ड तेरा, तेरा धावा आपण पाहतोय. इनसाइड एज बॅटची कडा, आसिफ पप्पा बॅक टू पॅव्हिलियन. खुरमबाईची जी बॉडी अँड लँग्वेज पाहिली गेली ना, असं वाटतं झिम्बाब्वेचे प्लेअर, कॅनडाचे प्लेअर ज्या तब्येतीत असतात ना.
खऱ्या अर्थाने फायदेशीर पडली खुरमबाईला. फरहानभाई नझे खुरमबाईच्या पाठीमागे असलेला ते ब्रह्मास्त्र आणि अ, अफलातून कामगिरी फरहानभाईची असते. खुरमबाईला नेहमी साथ, त्यांचा तो दोस्ती ग्रुप, दोस्ती ग्रुपचे सर्वस्व आमचे.
जावाबाई असतील, आमचे सर्व सहकारी वर्ग असेल. आणि या दोस्ती ग्रुपमध्ये खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं का स्पर्धा, जरी ही स्पर्धा मिजाजी नजियाच्या वाढदिवसानिमित्ताने ठेवण्यात आलेली आहे A-1 JODI CHASHAK, पण याचे खरे जे करते आता आपण दोघे आहात, पण नियोजन आयोजन एक तर खुरमबाई नाही तर दोस्ती ग्रुप आहे. या दोस्ती ग्रुपच्या ग्रुपमध्ये आमचे लाईव्हवाले आहेत, आमचे कॉमेंटेटर आहेत, आमचे स्कोरर आहेत, आमचे हंपर आहेत, हे सर्व दोस्ती ग्रुपमध्ये आहेत. आणि हा ग्रुप तुम्हाला नेहमीच दामतच्या मैदानावरती दिसेल, जिथे फिरोजभाई राजेश सर असतील, आमचा योगेश डोले असेल, नितेश तरे असेल, मी असेल, आमचे एम टी सी लाईव्ह असेल, हे सर्व ग्रुप त्या ग्रुपच्या सोबत असेल. आणि खुरमबाई आणि शोएबबाई डोंगरे यांनी सोडलेला, म्हणजे त्याला जवळ न घेतलेला आमचा अब अफजल अर्थात मैली, तोही कंपल्सरी आमच्या सोबत आहे. आणि मुसाबाई थोडेसे नाराज आहेत, धावसंख्या पाहिजे होती, पंधरा झाले, सोळा धावांची गरज. अबू काही टेन्शन नाही. आणि उसामा आडाल म्हटलं गेलं तर हे दामतगावचं ग्रीनिज बुक, हा याच्यामध्ये सर्व काही नोंदणी असते त्याच्याकडे. उसामा जनरल नॉलेजचा किताब आहे. सात बाय उसामा बोलले तर जनरल नॉलेजचा किताब. मुजगीरचा हा पहिला चेंडू आणि स्लॉगा डिझाईन मध्ये आपण पाहतोय. मुदस्सर आपण पाहायला गेलं, चेंडू परत पोहोचलाय. एक धाव या ठिकाणी घेण्यात आली, धावसंख्या ओपन झाली. अठरा चेंडू आणि सोळा धावांची गरज आहे. आणि अफजल, आमचे मुसाबाई म्हटले गेले, अफजलच्या बॅनरवरती माझाही फोटो असेल, एवढा चांगला खेळला अफजल. जरूर शुभेच्छा, म्हणजे मुसाबाई याच्याकडून अफजललाही शुभेच्छा आहेत. पण मॅच अभी बाकी है मेरे दोस्त, पिक्चर अभी बाकी है. सतरा चेंडू आणि विजयासाठी पंधरा धावांची गरज आहे. शोएब डोंगरे स्ट्राईकला आहे. सुरेख फटका बाहेर झाला, चेंडूला त्याला टॅप केला, चेंडूला कव्हर पॉईंट मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो आहे, चेंडू जातो जमीनला, गेला सीमारेषे पलीकडे, रन्स मिळती चार. इथे आला चौकार.
आणि क्रिकेटच्या दुनियामध्ये A-1 जोडी, क्रिकेटच्या दुनियामध्ये कोरमबाईचा नाद नाही करायचा, कारण शोएब भाई आज आपल्या या ठिकाणी आहेत खेळायला. उद्या सोलापूर दौरा आहे, शोएब भाई उद्या सोलापूर दौऱ्यासाठी आहेत, त्यामुळे आजची रात्र खूप महत्वाची आहे. दादाजी भुसे यांच्याकडे ते रवाना होणार आहेत. टॅप केलाय चेंडूला, एक धाव या ठिकाणी आपण पुन्हा जरूर पूर्ण होते, कारण क्षेत्ररक्षक ज्या पद्धतीने धावला होता. तर शोएब भाई जर आपण षटकार लगावून जर मॅच विन केली तर सात बाय यांच्याकडून दोन हजार रुपये. इथे सुरेख फटका, पारितोषिक लागलं होतं या ठिकाणी शोएब वरती चेंडू जातो वन बाउन्स सीमारेषे पलीकडे, रन्स मिळतील चार. इथे आला चौकार. तर जरूर चेंडू मैदानात जर भेटला असेल तर मैदानात पोहोचवा. पुन्हा एकदा बबलूच्या बॅट मधून अफलातून दणका, चेंडू वन बाउन्स सीमारेषा पार, रन्स मिळतील चार. इथे आला चौकार, या चौकारच्या सहाय्याने स्कोअर कार्ड जाऊन पोहोचलाय तो चौदा, दोन धावांची.
ओरिजिनल तुम्ही नका.
लाजवाब आणि टॉप फाईव्ह. ए विकेट वरती नका जाऊ, विकेट वरती नका जाऊ, विकेट वरती नको,
S J J J J.
wicket वरती नका जाऊ. एक मिनिट, एक Minute, wicket वरती नको. षटक फेकलं गेलं, दोन विकेट प्राप्त केल्या, दोन धावा खर्च केल्या. तो अतिश ठरला या मॅचचा हिरो. कोणाची बाईक हरवली असेल तर बाईकची चा-, गाडीची चावी हरवली असेल तर या. अतिश या मॅन ऑफ the match साठी अतिश. तर कोणाच्या गाडीची चावी जर पडली असेल त्यांनी जरूर या. अतिश ठरला मॅचचा hero, man of the match. धन्यवाद. बऱ्याच वर्षानंतर.